करायचं? आम्हाला माणसं मेल्यावर फंड तुम्ही देणार आहे का कधी देणार आहे?
मग आम्ही एवढा पैसा खर्च करून घर इथं बांधली, गटारासमोर, आणि त्याच्यातून सगळे हे येतं, आमच्याकडे डास होत आहे.
नेमकं ठरवलं काय ते तर सांगा. तुम्ही ठरवलं काय? पैसे मिळवायचं ठरवलं का माणसं घालवून काय?
कोल्हापूरमधील जिवबानाना पार्क येथील 24 वर्षीय तरुण प्रथमेश घाटगे यांचा dengue या आजाराने दुर्दैवी मृत्यू झाल्यामुळे जिवबानाना पार्क या परिसरात हळहळ व्यक्त केली आहे. हा तरुण युवक ऐन उमेदीत असा अचानक एक्झिट झाल्यामुळे भागाला एक शोककळा प्राप्त झाली आहे. याच्यासाठी जबाबदार असणारी संस्था, महानगरपालिका, आरोग्य विभाग यांना सर्व नागरिकांच्याकडून जाब विचारण्यात आला. या दरम्यान सामाजिक कार्यकर्ते नेहमी तळागाळातल्या लोकांच्यासाठी पुढं असणारे अभिजित खतकर यावेळी उपस्थित होते. त्यांनी या संदर्भात उपायुक्तांना जाब विचारला.
किंवा त्यांच्याकडे कर्मचारी नाही, यंत्रणा नाही. ह्या प्रभागात गटरचा प्रश्न मोठा आहे, सांडपाण्याचा प्रश्न मोठा आहे, आरोग्याचा प्रश्न आहे. ह्यातलं एक सुद्धा महापालिका म्हणून तुम्ही किंवा बाकीची टीम काय करते? आजपर्यंत एक 5-10 वर्ष आम्ही 10-15 वर्ष काम करतोय, ह्यो तेवढा अधिकारी आम्हाला एक नंबर लाभला की कधी पण साहेबांनी मी फोन केला, साहेब हे तिथं एकटं तर काय असं ना ड्रायव्हर घेऊन हजर होणार. काय त्यातनं आपण काय मिळवणार आहे हे तर सांगा. तरुण आमचा मित्र गेला 24-25 वर्षाचा, साहेब तुमची जबाबदारी काय आहे का नाही? बरं, आपण कचरा ज्या वेळेला ह्या भौगोलिकदृष्ट्या मोठा असणारा प्रभागात घंटागाडी तुडकी दोन ह्या प्रभागात कचरा गाडी, तर भौगोलिकदृष्ट्या हा प्रभाग त्या रस्त्याच्या त्या टोकापासून रस्त्याच्या ह्या टोकापर्यंत आहे. मग ते घंटागाडी जर आपल्याला अपुरी असेल तर इथं घंटागाडी 1-2 आम्हाला जास्त द्या, ते पण नाही. 11 कर्मचारी आम्हाला इथं वाढवून द्या. ह्या दोन प्रभागात साहेब टोटल 20 आणि एक एक प्रभागात तुम्हाला दाखवतो कागदावर तुमच्या महापालिकेच्या 30-30 34-34 कर्मचारी. मग हे कुठं तर बरोबर नाही ना
अहो आता सानेगुरी वसत गेली 31 कामगार आहेत आणि
साहेब बघा, माणसांच्या दुजाभाव आहे, या घंटागाडी दुजाभाव आहे, JCB देणं असू दे, तुमच्या कुठल्या यंत्रणेचा सगळ्याच्या दुजाभाव आहे.
साहेब, हे थांबलं पाहिजे.
दुजाभाव करलाय का? ही पण आम्ही शहरातच आहे ना, ह्यो भाग पण शहरातच आहे ना.
यंत्रणा साहेब, हे वैभव म्हणतो तसंच यंत्रणा या प्रभागात अजिबात नाही आहे.
नाही, अजिबात नाही सर.
बरं, तुमचा अधिकारी एक पण कोण फोन उचलत नाही.
JCB कधी मागितला तुम्हाला पाहिजे तर अशा ठिकाणी घेऊन जातो.
आरोग्याकडे आहे, आरोग्यवाले म्हणतात पौडीकडे आहे. अरे काहीतरी शेड्यूल तरी ते पाहिजे ना.
पाणी पुरवठाकडे आहे
अहो पौडीवाल्यांना विचारा गेले की नाही त्या आरोग्य अधिकाऱ्यांना फोन करा.
साहेब, तुम्हाला एक 2-3 ठिकाणं दाखवतो, त्या ठिकाणी गटर पास व्हायला पाणी नाही. मी फुलारे साहेबांना दाखवलं, फंड नाही म्हणून थांबते. मग आता ही कशा पद्धतीने करायचं? आम्हाला माणसं मेल्यावर फंड तुम्ही देणार आहे का कधी देणार आहे? आम्हाला माणसं मेल्यावर फंड तुम्ही देणार आहे का कधी देणार आहे? हे काय तर तुम्हीच मार्ग काढा.
साहेब एक मिनिट. आता हे सगळे समाजसेवक आहेत, हे इथं सगळ्या नागरिकांच्या वतीनं आलेले आहेत. आम्ही इथं राहणारे सगळे नागरिक आहोत, रहिवासी. तुमच्या महापालिकेचा सगळा जो टॅक्स आहे, पाणी बिल आहे, लाईट बिल आहे, जे काय असेल ते आम्ही रेग्युलर भरतो सगळेजण.
ॲडव्हान्स सुद्धा भरतो. पण इथे 15 वर्ष झाला मी राहतो इथे, अजूनही रस्ते नाही आहेत, गटर नाही आहे, पाणी व्यवस्थित येत नाही आहे, कचरा गाडी घंटागाडी येत नाही आहे. मुद्दा म्हणून अमल साहेबांना सुद्धा बोलवतो, आमदार साहेबसुद्धा म्हणाले येतो म्हणून, पण तुमची महापालिकेची यंत्रणा इथं कुठेही येत नाही. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, दर खेपेला आम्ही समाजसेवकांच्याकडे जायचं का? तुम्ही सांगा मग येणार. आम्हाला नागरिक म्हणून काही किंमत आहे की नाही? आमचा फोन कोण उचलणार की नाही?
कुठं अजून येतं SI आला नाही.
SI Holkar Holkar आहे.
होळकर साहेब फिरत नाही भागात.
इथले आणि इथल्या ज्या इथले
त्या भागात सरनाईक आहे 79ला, तो पण तिकडे त्याच्या पायाचं ऑपरेशन झालं, त्या ठिकाणी दुसरा कोणतरी दिला पाहिजे होता, तो पण नाही.
हा, ते बी पीत नाही.
कर्मचाऱ्यांच्यावर लक्ष ठेवायला कोण नाही. तुम्हाला आता चला दाखवतो कर्मचारी कुठं कुठं झाडाखाली आहेत.
मोकळ्या जागा
झाडाखाली नव्हत एखाद्या मंदिरात जाऊन बसलीत की 2 तास बाहेर येतच नाही आणि त्यांना काय बडबडा गेला तर उलट तुम्हाला शिवाय देतात. मग काय त्यांना बडबडणार?
नाही हे साहेब कोणतर चांगला
मला
ड्रेनेज पाईपलाईन्स आहेत, ड्रेनेज पाईपलाईन अजूनही व्यवस्थित जोडलेले नाहीत.
अधिकारी आम्हाला द्या, लक्ष द्या जरासं. तुम्ही खाली लक्ष दिल्याशिवाय हे होणार नाही.
दुसरी महत्त्वाची गोष्ट साहेब, अभि अभि एक मिनिट, एक मिनिट, नाही नाही सांग, एक मिनिट सांगतोय का.
ड्रेनेजचा विषय खरोखर कुलकर्णी सर म्हणतात तसं.
आता सगळ्या कॉलनीतल्या सगळ्यांचे ड्रेनेज अजून ड्रेनेज पाईपला जोडलेले नाही आहेत, पण ती जी इमारत आहे त्या इमारतीचे सगळ्या मोठ्या इमारतीचे पाईप ड्रेनेजला जोडलेले आहेत.
फुलारी हो सर. त्याला बोलवा, ती लगेच तोडून टाकायचं आणि जेव्हा गुन्हा दाखल करा.
बरं, आम्हाला त्यांचं काही म्हणणं नाही आहे.
साहेब त्याचं फक्त ड्रेनेज नाही, त्यानं एक 20-25 फूट उंची आहे, त्यानं साईडनं कंपाऊंड केलं नाही.
आमचं म्हणणं काय आहे की आम्हाला एक आमच्या सुविधा द्या.
आता पाटील साहेबांनी बघितलं, लहान मुलगा जर पडला तर ती एक आणि दुर्दैवी.
माझं स्वतःच मुलगा पडत होतं त्यात, साईडला कंपाऊंड आहे.
अहो काय इथं यांचं
आणि साहेब एक गोष्ट बोलायची होता,
कंपाऊंड म्हणजे
कंपाऊंड आता त्यांचे खाली आहे ना, तुम्हाला दाखवतो चला पाहिजे.
साईड कंपाऊंड नाही ना तिथं?
त्यांनी कमीत कमी 20 फूट डबरा मारलाय.
थोडं आपण नंतर यावेळी जाणं बरोबर वाटत नाही.
हा नाही नाही ते नाही, हे घर इकडं आहे,
नाही नाही, घर इकडं आहे. बरं
चला
ती बिल्डिंग.
साहेब, ते नाही साहेब, मी 22/4ला महानगरपालिकेमध्ये आलो होतो, सरनोबत सरांना भेटलो, फुलारी साहेब पण तिथं होते.
दाखवतो जरा.
त्यावेळी मला सांगितलं तुमची तक्रार लेखी द्या.
साहेब आरोग्याचा लय वाईट प्रश्न आहे, येणं गरजेचं होतं काय नव्हतं सांग. आता अशी दुर्दैवी घटना, तुमचा कर्मचारी या ठिकाणी येतोय, उपायुक्त तुम्ही सगळीजण टीम, तुम्हाला तिची काळजी आहे, तुम्ही या ठिकाणी येत आहे, मग तो होळकर कोण आहे तो काय येत नाही, किंवा तो सरनाईक आहे तो काय येत नाही, तो सरनाईक इंजुर्ड आहे, पण त्याच्या जागी तोपर्यंत जागा भरायला पाहिजे होती ना, ते काय काम करत नाहीत. परत तुमचं यंत्रणा जी मागायची आहे, इथला जर ज्या वेळेला हे घर यंत्रणा ज्या वेळेला मागवायची आहे,
थोडंसं 5 वाजता बरोबर नाही ते.
ठीक आहे, ठीक आहे.
यंत्रणा ज्यावेळी मागवायची आहे त्यावेळेला तुमच्या अधिकाऱ्यांनी फोन उचलला पाहिजे. तो JCB मिळत नाही, JCB मिळत नाही किंवा काहीच मिळत नाही.
इतकी वर्ष झालं सांगायला साहेब, ती अक्षरशः नाही आता 9 वाजेपर्यंत साहेब ती काम करते घंटागाडीवाली. त्यांना पण साहेब काय आहे का नाही, 9 वाजता घरला जेवायला झोपाया टायमिंगला ती साहेब कचरा गोळा करतात.
तिथनं बावड्याचा कचरा टाकून यायचं म्हणजे
आणि साहेब
म्हणायचं उद्देश काय साहेब, भाऊबीजचा भाग मोठा आहे, नियमाने इथं गाडी जादा एखादी द्यायला लागतात. हाय त्याच दोन गाड्या साहेब, हॉर्न नाही, पंक्चर आहे.
आणि आमच्या ह्या 2-3 प्रभागाचा कचरा साहेब इथनं बावड्याला गाडी तुम्ही पाठवलं सा तर तो येतोय संध्याकाळी गाडी घेऊन परत.
अहो काय करणार, ट्रॅफिक जाम सगळं
एकच
लक्षात घ्या, इकडे घ्या वर.
जाम.
हे आता ड्रेनेज आता उकरले, आता ही जागी झाले.
आता
ड्रेनेज गाडी इथनं आता साहेबांना पण सांगितलं, इथनं गाडी बावड्याला गेली तर ती गाडी संध्याकाळी परत येते. मग एका दिवसातनं दोन प्रभाग, ह्या एका प्रभागात दोन गाड्या आहेत, एक गाडी गेली तर मग ती बाकीचा कचरा.
एकच
आणि त्या पुढचा रस्ता कचरा बघितलं काय, सगळा कचरा आहे त्या रोडला.
साहेब, रोडचा सगळा कचरा गोळा करायला हीच माणसं, म्हणजे ती माणसं खाली काम करणार का या
सॉरी,
काय ते ट्रॅक्टरनं कचरा गोळा करायचा.
रोडचा कचरा गोळा करणार?
गटर केल्या साईड कंपाऊंड नाही, सही लावले
हे बघा काय परिस्थिती आहे.
काय झालं गटार
ती वरची गटर त्यांनी बंद केली, ती त्यांनी डायरेक्ट हा ती क्लोजच झाली वरनं येणारी.
हां, मग तिथनं तिथं क्लोज झाले का?
ती तिकडे रिटर्न वॉल बांधायची या साईड.
ते फुलाने
मग आम्ही एवढा पैसा खर्च करून घर इथं बांधली, ते गटारासमोर आणि त्याच्यातून सगळे हे येतं, आमच्याकडे डास होत आहे. हे बघा इकडे
हे सगळं आमचं आम्हाला करावं लागतंय. खोदकाम करून फरशा टाकायचं, गाड्या गेल्या परत तिकडे पाणी, कचरा गाडी इकडे येत नाही.
ते लोकांना इथून जाऊ नका म्हणून सांगितलं तर ते म्हणतात रस्ता. मग आम्हाला एवढा तरी नळा घालून ते पाणी तिकडे सोडून द्या ना.
तुम्ही कुठला रस्ता वापरता?
आता इथे आम्ही इथून येतच नाही, आम्ही त्याच रस्त्याने जातो.
ए फुलाने
आणि साहेब, हे मधले जॉईंट रस्ते जे आहेत ना, त्या सगळ्या रस्त्यामध्ये काही जणांनी आपलं हे केलेलं आहे, झाडं लावलेले आहेत किंवा हे केलेले आहेत, ते सगळे रस्ते क्लिअर करायला पाहिजे. गॅरेज सुद्धा, गाड्या सुद्धा लावण्यासाठी वापर केलेला आहे काही जणांनी.
रस्ते नाहीत ते ह्याच्यासाठी केलेले आहेत, रस्ता नव्हेच तो.
नाव आहे नंबर पण.
हे उकरलंच कुणाच्या आहे ना ते तर सांग. हॅलो, कोण बोलायलाय? हा मग ते याला नावच माहिती नाही कंपनीचं, कुणी सांगितलं? या अपार्टमेंटवाल्यानं सांगितलं का कुणी सांगितलंय? अरे होय बाबा, खरं आम्हाला यांना सांगायला पाहिजे ना मालक कोण आहे.
सगळे एवढं कुठे काय
मग एवढा दिवस का रस्ता होईस तोपर्यंत का झोपलेला का काय रे?
किती लवकर सगळे.
बर.
अशा प्रकारे सर्व सामाजिक कार्यकर्ते व प्रभागातील नागरिक यांनी एकत्रित येऊन या घडलेल्या घटनेचा तीव्र निषेध केला व इथून पुढे सर्व तत्सम ज्या संस्था आहेत ज्या घटनेला जबाबदार असतील त्यांच्यासाठी एक संदेश दिलेला आहे की प्रभागावरती ज्या ज्या वेळेस संकट येईल, ज्या ज्यावेळी अन्याय होईल तेव्हा आम्ही पक्षपात सर्व विसरून एकत्रित आहोत हे ध्यानात ठेवावं आणि नागरिकांचा व सामाजिक कार्यकर्त्यांचा सहनशीलतेचा अंत न पाहता सर्व तत्सम अधिकारी व संस्थांनी काळजीपूर्वक इथून पुढे आपले कर्तव्य बजावावे असा संदेश यातून दिलेला आहे. अन्यथा तीव्र स्वरूपाचा यावरती ॲक्शन घेतली जाईल, नागरिकांचा व सर्वांचा भावनांचा अतिरेक होईल. अशा पद्धतीचे कोणतेही पाऊल तत्सम संस्थेने उचलू नये व त्वरित ही घटना मनावर घेऊन इथून पुढे अशा पद्धतीचा मृत्यू किंवा आणखी प्रकारचे काही दुर्घटना घडू नयेत याची काळजी महानगरपालिकेने व तत्सम अधिकाऱ्यांनी घ्यावी.